तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. बलात्कार प्रकरणात सपाटेला निर्दोष ठरविणारा पोलिसांचा अहवाल फेटाळला, पोलिसांना पुन्हा तपास करण्याचे आदेश. मराठा सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी हायस्कूल सोलापूर येथील शिक्षिकेवर बलात्कार केल्याप्रकरणी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे सोलापूरचे माजी महापौर व राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष मनोहर गणपत सपाटे, राहणार निराळे वस्ती, सोलापूर याचे विरुद्ध दाखल प्रकरणात पोलिसांनी सपाटेला निर्दोष ठरविणारा ब समरी अहवाल न्यायालयात दाखल केलेला होता. तो फेटाळून त्यामध्ये फौजदार चावडी पोलिसांनी पुढील तपास करण्याचा आदेश मे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती RK. जंगम सो यांनी पारित केला. यात हकीकत अशी की पीडिता ही मराठा समाज सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी हायस्कूल सोलापूर येथे शिक्षिका म्हणून नोकरीस होती. त्यानंतर सन 1993मध्ये संस्थेचे अध्यक्ष तथा तत्कालीन महापौर मनोहर सपाटे हा झेंडावंदनासाठी शाळेत आला होता. झेंडावंदन झाल्यानंतर मनोहर सपाटे याने तिला छत्रपती शिवाजी शाळेच्या कार्यालयात बोलावून घेतले आणि मी या संस्थेचा अध्यक्ष व महापौर आहे, तू मला खूप आवडतेस, असेही तू ऐन जवानीत विधवा झाली आहेस, त्यामुळे तू माझ्याशी शरीरसंबंध ठेव, मी तुझ्याबरोबर लग्न करतो आणि जर तू माझ्याशी संबंध ठेवण्यास नकार दिला किंवा ही गोष्ट कोणाला सांगितली तर मात्र मी तुला नोकरीतून काढून टाकून खल्लास करीन, अशी धमकी देऊन पीडितेवर सर्वात प्रथम दिनांक 15 ऑगस्ट 1993 रोजी तिचे इच्छेविरुद्ध बळजबरीने अत्याचार केला. तसेच पीडितेसोबत अनैसर्गिक कृत्य केले. त्यानंतर मनोहर सपाटे याने नोकरीवरून काढण्याची व जीवे मारण्याची धमकी देऊन व लग्नाचे आमिष दाखवून पीडितेवर शिव पार्वती लॉज येथे तिच्यावर अनेक वेळा अत्याचार केले. तसेच तुझे आणि माझे अनैतिक संबंध आहेत हे तुझ्या नातेवाईकांना सांगतो व तुझे आणि माझे काही व्हिडिओ आहेत ते मी तुझ्या भावाला दाखवितो म्हणून पीडितेकडून सन 2020मध्ये पीडितेचा नोकरीचा राजीनामा लिहून घेतला व निवृत्तीचे पैशाची मागणी केली असता मनोहर सपाटे यांनी पीडितेकडे 10 लाखाची खंडणी मागितली. त्यावेळी पीडितेने सपाटे यास घाबरून खंडणी दिली. त्याचप्रमाणे 28 जून 2022 रोजी मनोहर सपाटे यांनी पीडितेच्या इच्छेविरुद्ध वसंत विहार येथील संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराज मंदिराजवळील पत्र्याच्या शेडमध्ये बंदुकीचा धाक दाखवून जबरदस्तीने अत्याचार केला अशा आशयाची फिर्याद पीडितेने फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांनी केला व त्यांनी 10 साक्षीदारांचे जबाब नोंदवून फिर्यादीने खोटा गुन्हा दाखल केला असा निष्कर्ष काढून मनोहर सपाटेविरुद्ध कोणताही पुरावा मिळून आलेला नाही असा ब समरी अहवाल न्यायालयात दाखल केला. त्यामध्ये मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांनी हरकत अर्ज दाखल करून तपास अधिकाऱ्याने जाणीवपूर्वक सपाटेच्या दबावाखाली तो अध्यक्ष असलेल्या ट्रस्टमधील फक्त सपाटेच्या हाताखाली काम करणाऱ्या व्यक्तींचेच जबाब नोंदवून सपाटे यास फायदा होईल असा पुरावा तयार केल्याचे न्यायालयाचे निदर्शनास आणून दिले. तसेच फिर्यादीची हकीकत खरी आहे असे सांगणाऱ्या साक्षीदारांनी पोलीस स्टेशनला अनेक हेलपाटे मारूनही त्यांचा पुरावा नोंदवणे व जबाब नोंदवण्याचे टाळले. त्याचप्रमाणे सपाटे स्वतःचे साक्षीदार पोलीस स्टेशनला घेऊन गेल्याचे व स्वतंत्र साक्षीदारांनी पोलीस स्टेशनला चकरा मारल्याचे शाबित करण्यासाठी फिर्यादीने पोलीस स्टेशनच्या CCTV फुटेजची मागणी केली असता ती जाणीवपूर्वक फेटाळून तो पुरावा पोलिसांनी नष्ट केल्याचे न्यायालयाचे निदर्शनास आणून दिले. तो युक्तिवाद ग्राह्य मानून पुन्हा तपास न्यायालयाने पोलिसांचा अहवाल फेटाळून पुन्हा तपास करण्याचा आदेश पारित केला आहे. त्यामुळे फौजदार चावडी पोलिसांवर बरगंडे प्रकरणानंतर पुन्हा दुसऱ्यांदा नामुष्कीची वेळ ओढवलेली आहे. यात मूळ फिर्यादीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Sohail Shaikh, advocate Shailesh Potphode हे काम पाहत आहेत.